नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. पेरू पिकात अंतिम टप्प्यात वजन वाढवण्यासाठी, फळाची साईज वाढवण्यासाठी, फळाची साईज व वजन वाढवण्यासाठी आणि त्यानंतर परत एकदा सेटिंग चांगलं कसं करता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत पुढच्या चार पाच दिवसात या ठिकाणी हार्वेस्टिंग होईल. त्यानंतर परत वरती जी सेटिंग सुरू आहे त्याचं देखील पुढच्या तीन महिन्यात हार्वेस्टिंग आपल्याला कर-, करण्यासाठी आणि या पिकामध्ये येणारी अडचण, पानाच्या शिरा ज्या कडाच्या साईडने लाल होतात, फळाची साईज मिळत नाही, वजन मिळत नाही, सेटिंग चांगलं मिळत नाही, त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नीट लक्षात घ्या, व्हिडिओचा विषय पेरू पिकामध्ये अंतिम टप्प्यात फळाचं वजन आणि गोडी वाढवण्यासाठी, फुगवण वाढवण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, त्याचप्रमाणे हार्वेस्टिंग नंतर परत पुढचं सेटिंग होऊन आपल्याला पुढचं हार्वेस्टिंग तीन महिन्यात मिळालं पाहिजे, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव दीपक छबुराव शिंदे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौऱ्याण्णव छप्पन चौऱ्याऐंशी.
एकंदरीत पेरू पिकाची लागवड केली, त्यानंतर तुम्हाला ज्या अडचणी आल्या, टोमॅटो इतर पिकामध्ये डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं आणि पेरूमध्ये तुम्ही जी विचारणा केली आणि तिथून जे मार्गदर्शन घेतल्यानंतर काय बदल जाणवला?
डॉक्टर किसनचा मी मार्गदर्शन चार वर्षापासून घेत होतो, पण अं, पेरू पीक आम्हाला असं सुरुवातीला इझी वाटलं, पण अनेक समस्यांना तोंड देत एक दिवस सरांचा मला फोन आला, काय काम चालू आहे? मी सांगितलं मला असं असं प्रॉब्लेम. नंतर पुढं आम्ही मार्गदर्शन अर्धवट याच्यात चालू केलं. मर रोगाला सर आमचे झाडं त्यावेळेस अं, साधारणतः अं, सरासरी दोन हजार झाडांमागं आम्ही अं, सातशे झाडं सांधली होती मर रोगामुळं.
बर, बरोबर
नंतर त्याच्यात काही निमेटोड होतं, पण जे निमेटोडचे झाडं होते, मी तुमचं मार्गदर्शन घेतलं, उपटू का? पहिला प्रश्न माझा हा होता. तुम्ही म्हणले की जागेवर थांबायचं, आपल्याला काहीच नाही, उपटायचं नाही, एक महिना थेरी कंटिन्यू करा, तिथून पुढं आपण बघू काय करायचं ते. तुमचं ते तुम्ही जे दिलेलं शेड्यूल आम्ही सगळं फॉलो केलं. सुरुवातीला असं वाटलं इझी पीक आहे, पण अं, अनेक समस्यांना तोंड देत देत अं, आम्ही आज इथपर्यंत सोळा सतरा महिन्याचा प्रवास आज फिर तुमच्या खूप आशीर्वादाने इथपर्यंत आला, याच्यातच आम्ही खूप समाधानी आहे. आणि आता जे पूर्व याच्यामध्ये एकरी सरासरी सत्तर ते ऐंशी हजार फोम सुरुवातीला लागलेलं आहे आणि आता दुसऱ्या टप्प्यात बी चाळीस हजार लागून अजून एक पाच सहा दिवसात परत पुढे अजून फोमिंग होणार आहे हा प्लॉट.
बरोबर होणार आहे नक्कीच. यासाठी आपण त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने निमॅटोड असेल, म्हणजे मी जे सांगितलं तुम्हाला पानाच्या कडा लालसर दिसतात, पानं तुम्हाला त्या ठिकाणी लालसर दिसतात, त्यावेळेस समजायचं की निमॅटोड आहे. मग तिथं आपण वारंवार आपण वर्षातून दोन ते तीन वेळा छाटणी करतो आणि त्या पिरियडमध्ये आपल्याला दर चार ते पाच महिन्यामध्ये दर म्हणजे वर्षातून दोनदा एकरी आपल्याला त्या ठिकाणी एकरी दोनशे मिली सिजंटाचं वनिवा हे Drenching च्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. हे पेरूसाठी खूप खूप म्हणजे खूप त्या ठिकाणी गरजेचं आहे. वनिवा दोनशे मिली प्रति एकर Drenching करून घ्यायचं आहे. आपला व्हिडिओचा विषय आहे की ही फळाची साईज, हे जे फळ तुम्हाला दिसतंय आता याचं वजन कमीत कमी तीनशे साडेतीनशे ग्रॅम असेल, हातात
सा तीनशे साडेतीनशे ग्राम आहे, दोनशे ग्रॅम प्लस फळ आहे.
दोनशे ग्रॅम प्लस फळ आहे. आपल्याला यानंतर नेक्स्ट टाइम आपल्याला साडेतीनशे चारशे ग्रॅम प्लस फळ त्या ठिकाणी बनवायचं. आता हे बघा, आपल्यासोबत आप्पासाहेब आहेत. तुमचे एक चिरंजीव नाही आहे, एकंदरीत किरण आणि दीपक हे मित्र आहे. एकमेकांनी मार्गदर्शन घेऊन डॉक्टर किसानच्या बाबतीत सगळं संगत जोड घेऊन प्लॉट बनवला. तर तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला तर माहिती नव्हतं की डॉक्टर किसानचं मार्गदर्शन चालू आहे, पण आज हा प्लॉट आणि अशी परिस्थिती पाहिल्यानंतर तुमचं मत काय?
खूपच छान वाटतं. म्हणजे फुगवण वगैरे चांगली आहे बाबा, साईज चांगली झाली आणि अजून बी पुढच्या याला साईज चांगली होईल तुमच्या मार्गाने.
आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आता तुमचा टोमॅटोचा प्लॉट डॉक्टर किसानकडे रजिस्टर आहे.
हां.
ड्रॅगनमध्ये पण डॉक्टर किसाननी मार्गदर्शन केलं, तुम्हाला खूप चांगला फायदा त्या ठिकाणी झाला. एकंदरीत इतर महाराष्ट्रातील जे तरुण शेतकरी यांना जर चांगलं डायरेक्शन मिळालं तर शेतीमध्ये सक्सेस होऊ शकतं, काय सल्ला द्याल?
डॉक्टर किसानचे माहितीप्रमाणे जर तुम्ही फवारणी, लिक्विड वगैरे खादी दिल्या तर तुम्हाला चांगले अ, उत्पन्न वाढेल आणि प्रत्येक अ, पिकामध्ये फायदा होईल.
हा, हे छोटे छोटे फळं दाखवत आहे.
हम्म. हे छोटे फळ आहे.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, हे छोटे फळ आहे. ही सेटिंग परत आपली सुरू झाली.
सेटिंग पुन्हा भरपूर
या तीन साडेतीन महिन्यामध्ये आता हे प- येईलच हार्वेस्टिंग.
पुन्हा सेटिंग बी चालू आहे सारखी. हम्म.
आता आपल्याला हे परत एक वीस पंचवीस दिवसात इथं फोम लावावं लागतील.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे कंटिन्यू आपलं हार्वेस्टिंग आणि कंटिन्यू चालू ठेवायचं. त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, नवीन सेटिंगसाठी काय केलं पाहिजे, त्याचप्रमाणे हे अंतिम टप्प्यामध्ये फळाची फुगवण करण्यासाठी जमिनीच्या माध्यमातून काय अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे आणि पानं खराब होऊ न देता चांगलं सातत्याने सेटिंग सुरू ठेवण्यासाठी काय फवारणीचं नियोजन ठेवलं पाहिजे. तुम्हाला मी सांगितलं की जसंही नवीन सेटिंग सुरू होतं नवीन सेटिंग सुरू होतं त्यावेळेस तुम्हाला निमॅटोडसाठी अगदी सहा महिन्यातून दोन ॲप्लिकेशन सिजंटाचं वनिवा प्रति एकर दोनशे एम एल एवढं घ्यायचंय, Drenching करायचंय तुम्हाला. पाणी तुमचं शंभर एम एल, दोनशे एम एल, अडीचशे एम एल प्रति झाड गेलं तरी चालेल. त्या पद्धतीत ते Drenching आपल्याला वनिवाचं करून घ्यायचंय. त्यानंतर फळाची फुगवण करण्यासाठी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, दहा ते पंधरा kilo sing single super phosphate ते निवळी घ्यायची. पन्नास किलोची नाही घेतली तरी चालेल, पन्नास किलो घेतली तर चांगलीच आहे. त्याच्यासोबत चार किलो गूळ हे देऊन घ्यायचं आणि चौथ्या दिवशी तुम्हाला एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे खताच्या माध्यमातून. I C एलचं आठ झिरो सत्तेचाळीस हे पाच ते आठ किलोपर्यंत देऊन घ्यायचं. त्यानंतर वरतून एक फवारणी करायची, फोमवर फवारणी करून घ्यायची. साईज मिळवण्यासाठी दोनशे लिटरला दोनशे लिटरला झिरो एकोणपन्नास बत्तीस एक किलो बोरान शंभर ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला रोको हे बुरशीनाशक दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. पेरू पिकामध्ये अतिशय कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीत उत्पादन मला जर घ्यायचं असेल, फोम लावल्यानंतर साईज कशी मिळवायची, त्याच्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करायचं, पहिले फोम लावले, फोम लावले तुमचा लिंबू आकाराचं फळ आहे, तिथं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी एक लिटर प्लॅटिनम चार किलो दहा चाळीस चाळीस असं एक ॲप्लिकेशन केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, एक चार पाच दिवस जाऊ द्या, मिलीबगचा संदर्भ असेल किंवा मिलीबग तुमच्याकडे दिसत असेल तर तिथं एक फवारणी डेंटासो दोनशे लिटरला पन्नास ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम अशी एक फवारणी तुम्ही करून घ्या. नवीन सेटिंग सुरू होतंय, हार्वेस्टिंग चालू झालं, हे नवीन आता हे काका दाखवतोय, नवीन सेटिंग सुरू होतंय, नवीन सेटिंग सुरू होतंय. याच्यासाठी जसं पहिलं हार्वेस्टिंग तुम्ही कराल त्यावेळेस एक फवारणी करायची, लिवोशिन दोनशे मिली, कॅब्रिओटॉप तीनशे ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि चार दिवसाने ड्रिपच्या माध्यमातून एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम बोरान. नवीन सेटिंग सुरू होईल, फळं लिंबूच्या पुढे गेले फोम लावून घ्यायचे. तुमचं हार्वेस्टिंग कंटिन्यू चालू राहिलं पाहिजे, फळाचं वजन आपल्याला तीनशे ग्रॅमच्या पुढे मिळालं पाहिजे, चांगली किपिंग क्वालिटी मिळाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला पेरू पिकामध्ये कमीत कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीत काम कसं करता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. परत एकदा दीपकजी तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही टोमॅटो असेल इतर पिकांमध्ये गेल्या चार वर्षापासून मार्गदर्शन घेत होते, गेल्या एक दीड वर्षापूर्वी पेरूची लागवड केली, दुसरीकडून मार्गदर्शन घेतलं, अनंत अडचणी आल्या, मग डॉक्टर किसानशी संपर्क साधून आत्ता तुम्हाला पंधरा सोळा महिन्यामध्ये काय वाटतं मार्गदर्शन घेतल्यानंतर?
फक्त एवढंच झालं की आम्ही सुरुवातीला दोन दोन ते तीन महिन्यांमध्ये जो चाळीस हजार खर्च केला तो आम्ही आता वर्षभरात तिकडे केला.
हम्म
फक्त एवढंच झालं, चार महिन्यांचं <laughs> वर्ष एवढी तुलना झाली.
लय मोठा बदल घडला आणि उत्पादन पण हाती लागलं.
<laughs> शंभर टक्के हाती लागले. पहिलेच आता म्हणजे आमच्या जमीन पूर्ण काळी जमीन आहे, थोडंसं मध्यंतरी थोडं डीप सॉईलमध्ये आणि थोडं फळ गळ गळण्याचा प्रॉब्लेम येत होता, पण आता तुम्ही जे सांगितलं त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कव्हर झालेलं आहे.
डीप सॉइल आहे. हा
आता किरण भाऊ नाही आता इथं जागेवरती, पण त्यांनी आम्ही दोघांचं सांगड असून दोघं एकमेकाच्या सल्ल्याने काय केलं पाहिजे, किती पाणी देऊ, तुम्हाला जरी वेळ नाही भेटला मार्गदर्शनाला मध्यंतरी तुमच्या काही अडचणींमुळं, पण मग आम्ही आमच्या पद्धतीने चालू ठेवलं आणि आज शेवट इथपर्यंत घडून आणला तुमच्या आशीर्वादाने.
हे आशीर्वाद नाही, मार्गदर्शन शंभर टक्के चांगलं आहे
आम्ही खूप समाधानी आहे. नाही, शंभर टक्के आशीर्वाद. आज तुम्ही मोठे आमच्यापेक्षा, <laughs> एक मोठ्या भावाप्रमाणे तुम्ही आम्हाला मला मार्गदर्शन केलं, त्याच्यामुळे शंभर टक्के आशीर्वादच म्हणावा लागेल, काहीच अडचण नाही.
नक्कीच. तो आपला वैयक्तिक मी कधी कधी तुमच्यावर चिडलो पण, अरे लग्न बिग्न सोड बाबा, घरी लक्ष दे, मी आहे तुझ्या पाठीशी, कारण घरी लक्ष दिलं तरच आपल्याला दोन पैसे आपल्या हातात राहणार आहे.
हो, शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
मित्रांनो, शेती करत असताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रामाणिकपणे योग्य पद्धतीने कुठलंही पीक लावा, त्याला जे डायरेक्शन लागणार आहे, त्याला जे अन्नद्रव्य व्यवस्थापन फवारणीचं नियोजन लागणार आहे ते जर योग्य पद्धतीने केलं तर बाजारभाव किती कमी राहिले तर शेती नफ्याची होऊ शकते. हाच एक निष्कर्ष तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रत्येक व्हिडिओमधून विषय असतो. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.